मित्रांनो, दरवर्षी आमचं पोतराज मामा वर्षानुवर्षे येतात, त्या पण टायमाला घरी आल्यात. आणि मित्रांनो, त्यांचं पहिल्यापासनं जसं आम्ही जसं पोतराज मामा यायला लागल्या तेव्हापासून बघा सुख समाधान आनंद त्यांचा आशीर्वाद प्रत्येक कुटुंबाला देऊन जातात.
हे घेतली मी.
काय?
नंतर घेतलाय मी.
हां हां.
त्याच्यावर कळतं लगेच.
मी आता यूट्यूबला जाणार, यूट्यूब.
थांबायचं जरा, अजून भंडार लावायचा आहे.
परंपरा ही कायमची, पण आता हल्ली पोरं नाही, शक्यतो नाही आता.
हां, होय की.
मला तर आता आमचं पोराला बघा हाय जरा असं म्हणजे बऱ्यापैकी.
आमचा होय की, आमचा आजोबा पोतराज होतो. आजोबा वडिलांना वडील पोतराज होतो.
हं.
वडील वारल्यानंतर आता मी चालवतोय. तिसरी पिढी म्हणायची आमची.
मग तिसरी पिढी.
तिसरी पिढी. हां, आजोबा, वडील, मग नंतर मी.
हा, आता या पोरात. हां, मग मग असं.
तिसरी पिढी आहे, परंपरा आहे. आई तब्येत पाणी सुखी ठेव, मनातली इच्छा मनोभाव सुखी ठेव, माता पिता सुखात असू दे, नवीन वत्सर समृद्धी आयुष्य भरपूर लाभू दे, आई तब्येत सुखी ठेव, प्रसन्न लाभू दे. आई मनोभाव सुखी ठेव, यश वर्तू दे, आई तब्येत पाणी सुखी ठेव, मनातली इच्छा मनोभाव सुखी ठेव, आयुष्य भरपूर वर्तू दे, आई सद्बुद्धी दे, प्रसन्नता. अरे मग तीच आहे ना, तीच बुद्धी देते मला. मी काय, मला काय कमी पडले म्हणून का मला नाही म्हणून येत नाही, ती लावून देते मला.
नाही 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 नाही.
नाही मग मी हाय पोत्रा, मग प्रत्येक सोमवारी बाजार असतो, यावं का रोज प्रत्येक सोमवारी.
होय की. नाही ना, बरोबर होय.
खंडोबा जेजुरी पाली
पालीच आहे, पालीच पालीच.
पाली. कोळ करगणी पिलीव राजुरी साक्षांत दहिवडी पाना फुलांचा गा रेण बकरी पडत्या ढिगा सात सवासनी आठवा पोतराज नववा डबकरी दहावा गादगरी शंकर कोळेकर किसन पोतराज आमचा गुरुलक्ष्मी आईच्या नावानं चांग भलं.
सांग भले.
बाळूमामाच्या नावानं.
सांग भले.
जय मल्हार, जय कोडगे, चांग भलं, चांग भलं.
चांगलं ठेवा, हे कुटुंब आमचं सुखी असू दे.
ए, मम्मीला बोलू इकडे बघा.
थांबा थांबा, उचला.
आई कुटुंबांचं कुटुंब महालक्ष्मी सुखात असू दे. नवीन वर्ष समृद्धी आयुष्य भरपूर लागू दे. कुटुंब सुखी.